तो रागीट होता, थोडा उद्धट, आणि ती खूप साधी, इतकी भोळी की त्याच्या आवाजाने सुद्धा घाबरायची. हे लग्न प्रेमाचं नव्हतं, पण जेव्हा त्याने तिला रडताना पाहिलं तेव्हा तो पहिल्यांदा स्वतःवर रागावला. ही गोष्ट आहे रागाने भरलेल्या माणसाची, जो एका भोळ्या मुलीमुळे हळूहळू बदलत गेला. ती शांत बसलेली होती. खोलीत खूप लोक होते, पण तिला एकटी असल्यासारखं वाटत होतं. डोळे खाली घातलेले, समोर कुणाकडे पाहायची हिंमत नव्हती. हात घट्ट मिटलेले, जणू त्या मुठीत ती स्वतःला सावरून धरत होती. तिला लग्नाची भीती होती, कारण हे लग्न तिच्या मनाचं नव्हतं, हे ठरवलेलं होतं. तिला माहीत होतं तो थोडा रागीट आहे, कडक बोलणारा, जास्त न हसणारा आणि भावना चेहऱ्यावर न दाखवणारा. ती ऐकत होती मुलगा चांगला आहे, पण तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, तो माझ्यासोबत कसा असेल? दुसरीकडे तो शांतपणे बसलेला होता, नजरा स्थिर, चेहरा निर्विकार. लग्न त्याच्याही स्वप्नात नव्हतं. तोही तयार नव्हता, पण घरच्यांचा निर्णय त्याने मान्य केला होता. त्याच्यासाठी ते प्रेम नव्हतं, हे कर्तव्य होतं, जबाबदारी होती. पहिल्यांदा दोघांची नजर भेटली, फक्त एक क्षण. त्या नजरेत कोणतंही हसू नव्हतं, कोणतीही ओढ नव्हती, फक्त अंतर होतं, भीती आणि जबाबदारीचं. आणि त्या क्षणी दोघांनाही कळलं, हे लग्न झालंय, पण प्रेम अजून दूर आहे. घर मोठं होतं, खोल्या प्रशस्त, भिंती स्वच्छ, पण त्या घरात हवा जड होती. ती घरात पाऊल ठेवताना खूप सावध होती, जणू प्रत्येक आवाज तिला घाबरवत होता. तो बोलायचा, आवाज थोडा मोठा, नेहमीचा, पण तिच्यासाठी तो आवाजच धडकी भरवणारा होता. तो सहज विचारायचा, हे काम का केलं नाही? पण त्या वाक्यात तिला प्रश्न ऐकू येत नव्हता, तिला राग ऐकू यायचा. ती दचकायची, हातातलं काम घाईघाईत खाली ठेवायची आणि थरथरत्या आवाजात म्हणायची, आता करते. ती डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नव्हती. डोळे खाली, मान थोडी वाकलेली. तो रागात बोलायचा, शब्द थोडे कडक, पण हात कधीच उचलला नाही. तरीही तिला भीती वाटायची, कारण भीती फक्त मारामुळे नसते, ती आवाजातून, शब्दातून आणि शांततेतूनही येते. ती रात्री झोपताना दार हळूच लावायची. पावलांचा आवाज ऐकू आला की दचकायची. आणि त्याला हे जाणवतही नव्हतं की त्याचं अस्तित्वच तिच्या मनात भीती बनत होतं. रात्र खूप शांत असायची. घर झोपलेलं, घड्याळाचा काटा हळूहळू पुढे सरकत होता. ती अंथरुणावर पडलेली, पाठ भिंतीकडे, तिचे डोळे उघडे, पण कुणाशी बोलायची हिंमत नव्हती. हळूच उशी डोक्यावर ओढायची, आवाज बाहेर जाऊ नये म्हणून, आणि मग डोळ्यात साठलेलं पाणी हळूहळू ओघळायचं, तिचं रडणं.
आवाजात नव्हतं, ते श्वासात होतं, छातीत अडखळणाऱ्या श्वासात. ती स्वतःलाच विचारायची, मी चुकतेय का? मी पुरेशी नाही का? मी एवढी घाबरते म्हणूनच तो रागवतो का? प्रत्येक प्रश्नानंतर तिचा आत्मविश्वास थोडा थोडा गळून पडायचा. तिला राग नव्हता, तक्रार नव्हती, फक्त एक भीती होती. ती त्याला समजू शकणार नाही का? आणि तो त्याच्या अंथरुणावर पाठी फिरवून झोपलेला. कधी झोपेत करवट घेताना तिचा श्वास थरथरतोय हे त्याला जाणवलं, पण त्याने डोळे उघडले नाहीत. कदाचित त्याला कळत होतं, पण स्वीकारायला तो तयार नव्हता. कारण काही वेळा माणसं सत्य पाहतात, पण जबाबदारीपासून डोळे बंद करतात. आणि ती उशी ओली करून एकटी स्वतःला समजावत होती, हेही निघून जाईल, थोडा वेळ दे. स्वयंपाकघरात भांड्यांचा हलका आवाज, गॅसवर उसळणारी भाजी, सगळं नेहमीसारखंच. ती काम करत होती, डोळे खाली, हात जरा थरथरत, चमच्याला घट्ट धरलेलं. तो मागून आला, थोडा वैतागलेला. आवाज नकळत मोठा झाला, हे अजून झालं नाही? तेवढंच. पण त्या एका वाक्याने तिचं अंग शहारलं. ती अचानक मागे सरकली, भिंतीला टेकली. हातातून चमचा पडला. डोळे मोठे झाले. ती काहीच बोलली नाही, फक्त भीती. तो थांबला. त्या क्षणी त्याने पहिल्यांदा तिच्या डोळ्याकडे पाहिलं. ते डोळे रागाने नाही, तक्रारीने नाही, पण घाबरलेले होते. जसं एखादं लहान मूल ओरडं ऐकून गप्प होतो, तशी ती उभी होती. त्याचा आवाज कानात घुमू लागला, हे अजून झालं नाही? आणि मनात पहिल्यांदा एक प्रश्न उठला, ती माझ्यामुळे घाबरते? तो काही बोलला नाही, तिच्याकडे हातही नेला नाही, पण हळूच वळला आणि बाहेर गेला. रात्री झोपायला गेला, पण झोप आली नाही. डोळे मिटले की तेच दृश्य, थरथरते हात, पडलेला चमचा, भिंतीला टेकलेली ती. त्याला आठवलं, ती कधीच वाद घालत नाही, कधीच आवाज चढवत नाही, नेहमी ठीक आहे म्हणते. आणि अचानक एक बोचरा विचार, ही शांत नाही, ही घाबरलेली आहे. तो करवट घेत राहिला. घड्याळाचे काटे हळूहळू पुढे सरकत गेले. पहाटे त्याने डोळे उघडले. छताकडे पाहत पहिल्यांदा स्वतःलाच मान्य केलं, मी रागीट नाही, मी तिला दुखावतोय. आणि त्या रात्री तो बदलाचा पहिला श्वास घेतो. पुढचा दिवस घर तेच होतं. भिंती, दरवाजे, स्वयंपाकघर, सगळं ओळखीचं. पण तो थोडा वेगळा होता. आवाज कमी, पावलं जरा सावध, जसं शब्द वापरण्याआधी तो स्वतःलाच थांबवत होता. ती काम करत होती. चमचा हातातून घसरला, भाजी जरा जळली. ती नकळत दचकली. मनात तयार झाली ओरड.
पण काहीच झालं नाही. तो जवळ आला, काही लागलं का? ती मान वर करून पाहते, डोळ्यात गोंधळ, विश्वास न बसणारा. ती काही बोलत नाही, फक्त मान हलवते. त्या दिवशी ती चूक करते. काम उशिरा होतं, मीठ जरा जास्त होतं. तो एकदाही ओरडत नाही, फक्त म्हणतो, ठीक आहे, पुढच्या वेळी पाहू. तो ठीक आहे तिच्या कानात पहिल्यांदा सुरक्षित वाटतं. 2 दिवसांनी ती आजारी पडते. डोकं गरम, अंग थकलेलं. तरीही काम करायचा प्रयत्न. तो पाहतो, तिचा चेहरा फिक्का, डोळ्यात थकवा. तो थांबतो. आज काम नको, चल डॉक्टरकडे जाऊ. ती चकित होते. नाही, ठीक आहे मी, ती हळूच म्हणते. तो पहिल्यांदा तिला बोलणं कापत नाही, पण ठाम, मी आहे, चल. तो स्वतः तिला घेऊन जातो. ऑटो पकडतो, डॉक्टरच्या बाहेर शांत बसतो. तिच्या हातात पाण्याची बाटली देतो, औषध स्वतः घेतो. ती त्याच्याकडे पाहते. तो काहीही बोलत नाही, ना प्रश्न ना स्पष्टीकरण, फक्त काळजी. तिच्या डोळ्यात आश्चर्य असतं, कारण तिने हे स्वप्नातही अपेक्षित ठेवलं नव्हतं. तिला जाणवतं तो बदलतोय आणि त्यालाही पहिल्यांदा कळतं, प्रेम म्हणजे आवाज कमी करणं नाही, भीती कमी करणं आहे. संध्याकाळची वेळ, घरात हलकी शांतता. तो खिडकीजवळ उभा, बाहेर अंधार उतरतोय. ती पलंगाच्या कडेला बसलेली. दोघांमध्ये अंतर, पण आज ते अंतर ओरडांचं नव्हतं, ते विचारांचं होतं. तो थोडा वेळ गप्प राहतो, जसं शब्द शोधतोय. मग हळू आवाजात विचारतो, घाबरतेस का माझ्यापासून? ती दचकत नाही, पण काही बोलतही नाही. डोळे खाली, हात एकमेकात गुंतलेले, श्वास जड. आणि अचानक डोळ्यांच्या कडेला पाणी साचतं. ते अश्रू तक्रारीचे नव्हते, ते वर्षानुवर्षे दाबून ठेवलेले होते. तो ते पाहतो आणि पहिल्यांदा स्वतःलाच दोष देतो. तो जवळ येतो, पण स्पर्श करत नाही. आवाज अजून हळू, मी वाईट नाही, मी फक्त नीट व्यक्त होत नाही. हे वाक्य त्याच्यासाठी अवघड होतं, पण तिच्यासाठी खूप मोठे होते. मी त्याच्याकडे पाहते, डोळे ओले, पण चेहऱ्यावर पहिल्यांदा थोडी शांती. ती पुढे काहीही सांगत नाही, माफीही नाही मागत, कारण कधीकधी स्वीकारच सगळ्यात मोठी माफी असते. त्या दिवशी तो परफेक्ट नव्हता, तो बदललेलाही नव्हता, पण तो जाणून घेणारा झाला होता. आणि ती पहिल्यांदा स्वतःशी म्हणते, कदाचित मी इथे सुरक्षित आहे. सकाळची कोवळी ऊनं खिडकीतून आत येत होती. घर अजून शांत, पण आता ते जड नव्हतं, ते शांत होतं. तो अंगणात उभा, मोबाईल बाजूला ठेवलेला. आज कामाचं नाही, फक्त तिचं लक्ष. ती स्वयंपाकघरात चुलीवर चहा ठेवलेला. आधी या घरात स्वयंपाकघर म्हणजे तिच्यासाठी परीक्षा होती, पण आज तिच्या हातात थरथर नव्हती.
तो आत येतो हळू पावलांनी. मी मदत करू का? तो विचारतो. ती थोडी आश्चर्याने पाहते आणि हळूच मान हलवते. तो कढईत साखर टाकतो, ती चमच्याने ढवळते. दोन माणसं एकाच चुलीजवळ, पण आज पहिल्यांदा एकत्र. तो विचारतो, काल काय वाटलं होतं तुला? ती काही क्षण गप्प. मग बोलते, मला वाटायचं मी तुला कधीच समजू शकणार नाही. तो ऐकतो, मध्ये बोलत नाही, मजाक करत नाही, विषय बदलत नाही, फक्त ऐकतो. ती पुढे म्हणते, पण आता कळतंय, तू रागीट आहेस पण वाईट नाहीस. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल. तो शांतपणे म्हणतो, आणि तू भोळी आहेस पण खूप मजबूत आहेस. त्या शब्दांनी तिचं मन हलकं होतं. चहा तयार होतो, तो कप घेतो. पहिल्यांदा तिच्या हाताला हलकासा स्पर्श. ती दचकत नाही. दोघं सोफ्यावर बसतात. तो चहा पिताना तिला पाहतो, ती कप धरताना थोडी अवघडलेली, पण डोळ्यात भीती नाही. तो म्हणतो, जर मी कधी जास्त बोललो तर मला सांगशील? ती हसते, हां, ओरडणार नाहीस तर. तो हसतो. त्या हसण्यात काहीतरी बदलतं. त्या दिवशी प्रेम झालं नाही, पण त्या दिवशी प्रेमाची जागा तयार झाली. हळूहळू ती त्याच्यासाठी चहा बनवायला लागली आणि तो तिच्यासाठी स्वतःला बदलायला लागला. घरात पहिल्यांदा हसणं परत आलं आणि त्या हसण्यात भीती नव्हती, फक्त आपुलकी होती. तो अजूनही रागीटच आहे. कोणी बाहेरचा माणूस चुकीचं बोललं तर त्याचा आवाज अजूनही चढतो. अन्याय सहन करत नाही. स्वतःसाठी नाही, पण आता तिच्यासाठी. फरक इतकाच, तो राग कधीच तिच्यावर येत नाही. ती अजूनही साधीच आहे. जुने कपडे, हलकीशी हसणं, लहान लहान गोष्टीत आनंद. पण आता ती घाबरत नाही. ती चूक करते आणि शांतपणे म्हणते, चुकलंय, पुन्हा करते. तिचा आवाज थरथरत नाही. तो ऐकतो, डोळ्यात राग नाही, फक्त समज. संध्याकाळी दोघं अंगणात बसतात. तो वर्तमानपत्र वाचतो, ती भाजी निवडते. काही विशेष घडत नाही, पण तेच सगळ्यात सुंदर असतं. घरात हसू आहे, मोठ्या आवाजांचं नाही, हलके खरे. कधीकधी तो तिला पाहतो, ती चहा बनवत असते, हात स्थिर, मन शांत. त्याला कळतं तिच्या शांततेत त्याचा बदल आहे. तीही त्याच्याकडे पाहते. तो परफेक्ट नाही, आजही कधीकधी जास्त बोलतो, पण तिच्या मनात आता एक खात्री आहे, हा माणूस माझा आवाज दाबत नाही, तो मला ऐकतो. हे प्रेम वेड्यासारखं नाही, कुठलीही भीती नाही, कुठलंही नियंत्रण नाही, कुठलंही घुसमट नाही, पण खोल आहे आणि खरं आहे. तुमच्या मनाला जरी कथा भिडली असेल तर लाईक करा, सेव्ह करा आणि शेअर करा त्या माणसासोबत ज्याला समजून घ्यायचं आहे, कारण कधीकधी एक कथा एखाद्याचं आयुष्य बदलू शकते. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.